बऱ्याच वेळेस पत्ताकोबी हा अशी भाजी आहे की लहानांना पण आवडत नाही आणि मोठ्यांनाही आवडत नाही. पण मग आज आपण अशी मस्त टेस्टी रेसिपी बनवणार आहोत पत्ताकोबीपासून, की लहान तर काय तर मोठेसुद्धा ही आवडून एकदम मस्त अशी खातील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी पाव किलो पत्ताकोबीचा गड्डा घेतलेला आहे. शक्यतो तो गड्डा घेताना जड आणि असा वजनाचा बघून घ्यायचा आणि हिरवा घ्यायचा आहे, कधी पांढरट घ्यायचा नाही, तर हिरवं असा पाहून घ्यायचा आहे. तो अगोदर धुवून घ्यायचा आहे आपल्याला. मग नंतर त्याच्यावरचे जे 3-4 लेअर असतील पानाचे ते काढून घ्यायचे, कारण किडीचे वगैरे काही खराब असतात, मग ते व्यवस्थित असे काढून घ्यायचे. आणि नंतर मग आपल्याला हा याचा जे खालचं देठ आहे तर ते कापून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित पद्धतीने चाकूने कापून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात जो गड्डा आहे आपला पत्ताकोबीचा तर त्याचे 4 भाग आपल्याला करून घ्यायचे, तर अशा पद्धतीने करून घ्यायचे हे असे. तर असे तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही 2ही करू शकता, 4ही करू शकता, अशा पद्धतीने करून घ्यायचं. आणि आपल्याला या पत्ताकोबीचा एकदम असा बारीक किस तयार करायचा आहे. तर आपल्याला किसणी न वापरता आपण जे वेपर्स करायची किसणी असते ती घ्यायची आणि त्याच्याने आपल्याला हा पत्ताकोबी किसून घ्यायचा आहे. म्हणजे जो तो तुमचा पत्ताकोबी आहे तो जास्त जाडही होणार नाही आणि जास्त बारीकही होणार नाही आणि एकसारखा असा मस्त लेअरमध्ये छान असा किसले जाईल आणि त्याला पाणीही सुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपला हा पत्ताकोबी व्यवस्थित असा त्या वेपर्सच्या किसणीने व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे. म्हणजे झटपट तुमचा हा पत्ताकोबी किसले जाईल आणि एकसारखा असा बारीक तयार होईल. तो मंचुरियनला करतो तो मंचुरियनचा खूपच बारीक असतो आणि नंतर मग तो किसल्यानंतर त्याला पाणी सुटतं. तर हा पत्ताकोबी बघा तुम्ही किसल्यावर एकदम भरभरीत असा झालेला आहे, त्याला अजिबातच पाणी सुटलेलं नाही, काही नाही, एकदम मोकळा, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, असा व्यवस्थित आपला हा पत्ताकोबी किसले गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ह्या रेसिपीसाठी हा पत्ताकोबी किसून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. तर हा आता पत्ताकोबी आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ. तर असं मी एका मोठ्या वाटीत काढून घेतो. मोठ्या वाटीत आता हा काढून घेतलेला आहे. मग त्याच्यात आपल्याला एक मोठी लसणाची कांडी आणि 4-5 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट लागेल तसे हिशोबाने तुम्ही ते मिक्सरमध्ये ती हिरव्या मिरची आणि लसणाची पेस्ट करायची आहे आणि ती त्याच्यात ॲड करायची. नंतर कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली, तुम्ही हवं तर त्याच्यात कांद्याची पातही टाकू शकता, शिमला मिरची पण टाकू शकतात आणि 1 इंच अद्रक किसलेलं ते पण त्याच्यात मी टाकलेलं आहे. अद्रकचा तुकडा तो किसून घेतलेला आहे आणि त्याच्यात ॲड केलेला आहे. मग आता याच्यात आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे. पीठ हे जास्त प्रमाणात ॲड करायचं नाही, जास्त पीठ टाकायचं नाही, कारण आपल्याला मग ही जी रेसिपी आपण बनवणार आहे ती पिठळ लागायला नको. त्याच्यात पत्ताकोबीची आपल्याला टेस्ट आली पाहिजे, त्याचा फ्लेवर आला पाहिजे, नॅचरल जो पत्ताकोबीचा फ्लेवर आहे तो आला पाहिजे. त्यासाठी मग आपल्याला पिठाचं प्रमाण कमीच वापरायचं आहे. मग हळद टाकून घ्यायची आहे, पाव चमचा जिरे टाकायचे आहे त्याच्यात चवीसाठी, आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं मीठ लागेल तर त्या हिशोबाने तुम्ही चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घ्या. आणि हे पीठ आपल्याला सगळं कोरडंच मिक्स करायचं आहे. अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास त्याच्यात तुम्ही त्याच्यात एक चुटकीभर त्याच्यात खाण्याचा सोडाही तुम्ही मिक्स करून घ्यायचा आहे. मी विसरलेली तर नंतर मी पुढच्या वेळ नंतर पुढे रेसिपीमध्ये तो सोडा ॲड केलेला आहे, पण तुम्ही अगोदरच याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे चुटकीभर सोडा. आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. जास्त कडकही भिजवायचं नाही आहे आणि जास्त सैलही भिजवायचं नाही, घट्टसरच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडंसं पाणी टाकून जसं पाणी लागेल तसं, तर अर्ध्या ग्लासपेक्षाही कमी पाणी त्याला लागलेलं आहे भिजवताना, जास्तही पाणी लागलेलं नाही आहे. तर थोडं थोडंच पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यात आणि असा घट्टसर त्याचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, असा मीडियम आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. मग मी सोडा विसरलेली होती तर त्याच्यात चुटकीभर सोडा मी वरून त्याच्यात ॲड करून घेणार आहे. आणि पुन्हा हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे छानसर, म्हणजे आपला सोडा सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल असं मळून घ्यायचं. तुम्ही त्याच्यात अगोदरच टाकून घ्या सोडा, म्हणजे मग तुम्हाला डबल मळायची गरज पडणार नाही आहे. तर व्यवस्थित असं मळून घ्यायचं हे पीठ आपल्याला चांगलं. आणि नंतर मग एक ताट किंवा तुमच्याकडे जर गाळणी असेल तर गाळणी घ्या किंवा ताट घ्या आणि त्याच्यात मग असं तेल लावून घ्यायचं आहे त्याला चारी साईडने हाताने किंवा ब्रशने तुम्ही तेल लावू शकता. आणि जे आपलं पीठ भिजवलेलं आहे तर ते पिठाचे आपल्याला असं लांबसर असे गोळे तयार करून घ्यायचे. उंडे जे बनवतो आपण तर वड्यांचे वगैरे बनवतो तर तसे आपल्याला ते उंडे तयार करून घ्यायचे. तर आता दोन उंडे आपल्या याच्यात झालेले, तुम्ही बघू शकता असे मस्त तयार झालेले. मग त्याच्यावर आपल्याला थोडेसे असे तीळ टाकून घ्यायचे, जे सफेद तीळ असतात ते टेस्टसाठी आणि दिसायलाही सुरेख दिसतं, असं मस्त तीळ लावून घ्यायचे थोडेसे वर त्याच्यावर. तोपर्यंत मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पण फुल गॅसवर ठेवलेलं आहे. मग आता आपल्या पाण्याला उकळी आलेली, तर हे ताट आपण त्याच्यात ठेवून घेऊ अशा पद्धतीने. आणि वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला याला फुल गॅसवर चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे वाफ लागू द्यायची त्याला. मग 10-15 मिनटानंतर आपण चेक करून घ्यायचं, गॅस बंद करून थंड होऊ द्यायचं आहे आणि मग चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या चांगल्या वाफून झालेल्या आहे, एकदम मस्त अशा छान रेडी झालेल्या आहे. मग त्या चाकूने आपण असं टाकून चेक करून घ्यायचं आहे. मग याला अजिबात पीठ लटकलेले नाही आहे, म्हणजे आपल्या वड्या पूर्ण छान अशा शिजलेल्या वाफवलेल्या आहे. त्याला आता काढून घेऊ आपण. थंड झालेले आहे ना, मग त्या काढून घ्यायचे आपल्याला. आणि नंतर मग व्यवस्थित असे आपल्याला त्याचे काप तयार करून घ्यायचे. पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच कापा, म्हणजे तुमची वडी एकदम छान अशी गोल आकारात मस्त व्यवस्थित कापले जाईल. आणि जाडसरच कापायची, कारण आपण याच्यात पत्ताकोबी जास्त बारीकही चिरलेला नाही किंवा जास्त जाडही चिरलेला नाही आहे. आणि पत्ताकोबीचा वापर आपण जास्त केल्यामुळे या वड्याला खुसखुशीत तयार होतात, तर त्यासाठी आपण थोड्या जाड जाड अशा वड्या कापून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता अशा मस्त सुरेख अशा छान आपल्या या वड्या तयार झालेल्या आहे. बघताच तोंडाला पाणी सुटत असेल ना. तर मग आपण आता कढईत तेल ठेवलेलं आहे, त्याच्यात अशा डीप फ्राय करून घ्यायचे. जर तुम्हाला ऑइली जास्त आवडत नसेल तर तुम्ही मग कढईमध्ये थोडीशी मोहरी कढीपत्त्याची फोडणी देऊन त्याच्यात तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता अशा मस्त, म्हणजे मग तुम्हाला जास्त ऑइली होणार नाही. खालीवर करून क्रिस्पी होईपर्यंत कमी गॅसवर कमीत कमी 5 मिनटं तुम्ही या फ्राय करू शकता. म्हणजे एकदम कमी तेलातही, 1 चमचा तेलातही आपल्या या वड्या मस्त आरामशीर तयार होतात. आणि डीप फ्राय जर केल्या तर अजूनच बेस्ट आहे. जर तुम्हाला तळलेले आवडत असेल तर मग तुम्ही डीप फ्राय करू शकता. कुरकुरीत अशा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या वड्या चांगल्या अशा छान अशा तळून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता कलरही पण किती सुरेख आलेला आहे यांचा. आणि हे तुम्ही टिफिनला देऊ शकता, जेवणालाही खाऊ शकता किंवा नाश्त्यालाही तुम्ही गरमागरम ही रेसिपी बनवू शकता. हेल्दी, पौष्टिक आणि मस्त आपली ही टेस्टी रेसिपी तयार होते. तर आता ह्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहे मस्त कुरकुरीत अशा छान, त्या एका ताटात काढून घेऊ. आणि बाकीच्या मग नंतर आपल्या ज्या वड्या राहिलेल्या आहे त्याही आपल्याला अशाच पद्धतीने सगळ्या फुल गॅसवर तळायच्या आहेत त्या. आणि जर तुम्ही शॅलो फ्राय करणार असाल, कमी तेलात तुम्हाला जर फ्राय करायचे असेल तर मग गॅस कमी ठेवून करा, म्हणजे त्या एकदम छान अशा कुरकुरीत होतील. आता राहिलेल्या वड्या आपल्याला सगळ्या तेलात टाकून घ्यायच्या आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही पत्ताकोबीची रेसिपी जी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही आपली रेसिपी तयार झाली. तर तुम्ही या वड्या सॉससोबत, केचपसोबत किंवा चटणीसोबत, हिरव्या मिरचीसोबत मस्त एन्जॉय करू शकता. तर नक्की करून.